आणि यातून काही मार्ग काढणं हीच एक सध्या काळाची गरज आहे, कारण पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी राहून त्याच दुर्घटना बघणं म्हणजे हा खरंच मूर्खपणा ठरेल आणि याच संदर्भात प्रशासनानंच काहीतरी हालचाली करणं गरजेचं आहे. या लोकांच्या स्थलांतरणासारख्या गोष्टींची गरज आहे. आता आपण पुढे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जाऊया. तिथे खेडमधल्या पोसरेमध्ये ढिगाऱ्याखालून आणखी एक मृतदेह बाहेर काढण्यात आलाय आणि आतापर्यंत बाहेर काढलेल्या मृतदेहांची संख्या झाली आहे सहा. दरम्यान अजूनही अकरा जण या ढिगाऱ्याखालीच अडकल्याची माहिती मिळतेय. एनडीआरएफ आहेच, सैन्य दल आहे, शीघ्र कृती दलाचे जवान आहेत. चोवीस तासांपासून रेस्क्यू ऑपरेशन करतायत. दरम्यान मध्यरात्री तीन नंतर पोकलेन मशीन तिथे आणण्यात आणण्यात आलंय आणि त्यामुळे आजपासून मदत कार्याला आणखी वेग आलाय. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत बनकर आपल्या सोबत आहेत. आज चौथ्या दिवशी सुद्धा आपण सतत तिकड सगळेच अपडेट आपण घेतोय. चंद्रकांत, आजचे काय अपडेट आहेत? खास करून मध्यरात्रीनंतर पोकलेन मशीन आणल्यानंतर तिथे काय वेग आलाय मदत कार्याला?
नक्कीच वेग आलेला आहे, कारण गेले तीन दिवस त्या ठिकाणी जे पोसरे बौद्धवाडी त्या ठिकाणी मोठा डोंगर खचून सात घरं जी आहेत ही ढिगाऱ्याखाली गेली होती. सतरा जण त्या ठिकाणी अडकले होते. मात्र ते अतिशय दुर्गम भाग असल्यामुळे त्या ठिकाणी जी यंत्रणा होती पोचत नव्हती. अनेक ठिकाणी अडथळे येत होते. काय लहान मोठ्या दरडी देखील महामार्गावरती पडल्या होत्या. त्या ठिकाणी जे पहिल्यांदा गेले ते स्थानिक लोकांनीच त्या ठिकाणी पहिल्यांदा तीन मृतदेह काढले होते. त्यानंतर एनडीआरएफ ची पथक त्या ठिकाणी गेलं, राज्य राखीव पोलीस दल ते देखील त्या ठिकाणी गेलं, शीघ्र कृती दलाचे जवान त्या ठिकाणी गेले. मात्र तरी सुद्धा त्या ठिकाणी जे भौगोलिक परिस्थिती पाहता त्या ठिकाणी मदत कार्य करणं जे आहे हे शक्य होत नव्हतं सतत येणाऱ्या अडथळ्यामुळं. त्यानंतर काल रात्री जे आहे हे प्रशासनाने जिल्हाधिकारी असतील किंवा इथले उपविभागीय पोलीस अधिकारी असतील, उपविभागीय अधिकारी असतील यांनी दोन पोकलॅन तीन पोकलॅन मशीन जे आहेत त्या मध्यरात्री त्या ठिकाणी पोहोच केलेले आहेत आणि त्या ठिकाणी आता मदत कार्य जे आहे सुरू झालेलं आहे. आज सकाळी एक मृतदेह जो आहे हा त्या मातीच्या ढिगाऱ्याकडून काढण्यात एनडीआरएफच्या आणि या सैन्य दलाच्या तुकडीला यश आलेलं आहे. आतापर्यंत सहा जणांचे मृतदेह जे आहेत त्या ढिगाऱ्याखालून काढले गेलेले आहेत. मात्र अजून अकरा मृतदेह अकरा जण जे आहेत हे या ढिगाऱ्याखाली अडकले आहेत आणि त्यांना काढण्यासाठी जे आहे हा आज सकाळपासून जी मदत आहे, रेस्क्यू ऑपरेशन आहे त्याला या ठिकाणी वेग आलेला आहे. खेडमध्येच दुसऱ्या ठिकाणी जे बिरमानी वरचीवाडी हे जे गाव आहे या बिरमानी गावात देखील तीन घरांवरती मोठ्या प्रमाणावर दरड कोसळली होती आणि त्यातले एक कुटुंब अडकलं होतं. त्यापैकी एक महिलेचा मृतदेह जो आहे हा काल काढण्यात आला होता मातीच्या ढिगाऱ्याखाली खालून. आज सुद्धा त्या ठिकाणी एक मृतदेह आहे हा काढलेला आहे. हे हे दाम्पत्य आहे, नवरा बायको आहेत आणि गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून ते मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकले होते. त्या ठिकाणी दोन जणांचे मृतदेह बाहेर काढल्यानंतर तिथलं रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते आता त्या ठिकाणाहून संपवलेलं आहे. आणि एकंदरीतच बघितलं तर आता खेडमधली असेल, रत्नागिरी जिल्ह्यातली जी मोठी घटना जी आहे ही पोसरे बौद्धवाडीतली आहे.
हम्म
आता दुपारी या ठिकाणी जे मुख्यमंत्री आहेत उद्धव ठाकरे ते या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस त्यानंतर विरोधी विधान परिषद विरोधी पक्षनेते जे आहेत हे प्रवीण दरेकर, केंद्रीय मंत्री नारायण राणे हे देखील खेडचा दौरा करणार आहेत. आणि हे विशेष करून खेडचा जो पूर आहे त्या पुरात जी दुकानं आता चिखलमय गाळमय झाली आहेत त्याची पाहणी करणार आहेत. पण त्याही आधी ते या मोठी घटना जी आहे पोसरे बौद्धवाडी त्या ठिकाणी जाऊन भेट देणार आहेत.
जी
चिपळूण गुहागर नंतर ते खेडमध्ये येऊन त्या ठिकाणी भेट देणार असल्याचं सांगण्यात येते.
जी चंद्रकांत, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. थोडक्यात काय तर बिरमणी या ठिकाणी जे रेस्क्यू ऑपरेशन होतं ते सध्या थांबवण्यात आलेलं आहे. मात्र दुसरीकडे पोसरे बौद्धवाडी इथे जी कोसळलेली दरड आणि तिथे मात्र मदत कार्य, बचाव कार्य किंवा शोधकार्य अजूनही सुरूच आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड या ठिकाणी दोन भागामध्ये ही दरड कोसळण्याच्या दुर्घटना घडलेल्या होत्या. एक छोटासा ब्रेक आपण इथे घेतोय. प्रत्येक अपडेट तर घेत राहणार आहोतच, मात्र या सगळ्या दरम्यान एखादी बातमी किंवा एखादा व्हिडिओ जर तुम्हाला पुन्हा पाहायचा असेल तर न्यूज एटीन लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एक छोटासा ब्रेक घेतोय आणि लगेच परत येतोय.